नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक सहा, शिवजींच्या स्वरूपाचे आणि त्यांच्या प्रणव रूपाचे वर्णन. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, यदुनंदन, शिवजींना कोणत्याही प्रकारच्या सूक्ष्म मलाचे, कर्माचे वा मायेचे बंधन नाही. त्यांना प्रकृती, बुद्धी, अहंकार, मन, चित्त, इंद्रिये, तन्मात्रा आणि पंचभूतात्मक कोणतेही बंधन स्पर्श करू शकत नाही. त्यांच्यात काल, कला, विद्या, नियती, राग आणि द्वेष असे काहीही नाही. त्यांच्यात कर्म नाही, त्या कर्माचा परिपाक नाही आणि त्या कर्माच्या फलस्वरूप सुखदुःखही नाही. त्यांच्या वासनांशी संबंध नाही, कर्माच्या संस्कारांशीही नाही. त्यांचा भूत, भविष्य आणि वर्तमान भोगांशी तसेच त्यांच्या संस्कारांशीही संबंध नाही. त्यांचा कोणी कर्ता नाही, त्यांचे कोणी कारण नाही. त्यांना आदी, मध्य वा अंत नाही. कर्म नाही, कारण नाही, कर्तव्य नाही, अकर्तव्य नाही. त्यांचा कोणी बंधू नाही, शत्रू नाही, नियंता नाही, प्रेरक नाही, पती नाही, गुरु नाही, त्राता नाही. त्यांच्यासारखा आणि त्यांच्याहून श्रेष्ठ असा कोणीही नाही. त्यांचा जन्म होत नाही, त्यांना मरण येत नाही. त्यांच्यासाठी कोणतीही वस्तू वांछित नाही, अवांछितही नाही. त्यांच्या ठाई विधी निषेध, बंधन, मुक्ती नाही. त्यांच्यामध्ये अकल्याणकारक असे काहीही नाही. परमात्मा शिवजींमध्ये संपूर्ण कल्याणकारी गुण नित्य वास करतात. ते आपल्या शक्तींसह समस्त विश्वाला व्यापून आपल्या स्वभावापासून जराही च्युत न होता नित्य स्थित आहेत. म्हणून त्यांना स्थाणू म्हणतात. या चराचर जगतात एकमेव शिवजीच अधिष्ठित आहेत, म्हणून त्यांना सर्वरूप मानले गेले आहे. जो हे जाणतो तो कधीही मोहात पडत नाही. भगवान रुद्रदेवांना नमस्कार असो. ते सत्स्वरूप परम महान पुरुष, हिरण्यबाहू, हिरण्यपती, अंबिकापती, ईश्वर, ईशान, पिनाकपाणी, वृषभवाहन, परब्रह्म आणि परमात्मा आहेत. त्यांच्या सूक्ष्म स्वरूपाचे हृदय कमळात चिंतन करावे. त्यांचा वर्ण कृष्ण पिंगल आहे. त्यांचे केस सोनेरी रंगाचे आहेत. नेत्र कमळासारखे सुंदर आहेत. अंगकांती लाल आणि तांबूस आहे. कंठ निळा आहे. ते नित्य संचार करतात. त्यांना सौम्य, घोर, मिश्र, अक्षर, अमृत, अव्यय म्हटले गेले आहे. ते पुरुषविशेष परमेश्वर भगवान शिव काळाचेही काळ आहेत. चेतन आणि अचेतन यांच्या पलीकडचे आहेत. प्रपंचाच्या पलीकडचे अर्थात परात्पर आहेत. मुक्त आहेत. ज्ञान आणि ऐश्वर यांच्या बाबतीत सर्वश्रेष्ठ आहेत. म्हणून विद्वानांनी त्यांना लोकांमध्ये सर्वोत्तम पदावर प्रतिष्ठित म्हटले आहे. प्रत्येक कल्पाच्या आरंभी उत्पन्न होणाऱ्या ब्रह्मदेवांना ते वेदांचा उपदेश करतात. ते सीमित काळापर्यंत राहणाऱ्या गुरूंचेही गुरु आहेत. काळाच्या आच्छादनाने रहित असे हे ते नेहमीच सर्वांचे गुरु आणि सर्वांचे ईश्वर आहेत.
त्यांची शुद्ध स्वाभाविक शक्ती सर्वांपेक्षा अधिक आहे. त्यांचे ज्ञान अनुपम आहे. शरीर नित्य आणि अक्षय आहे. सुख अक्षय आहे आणि सामर्थ्य अनंत आहे. ते नित्य परिपूर्ण आहेत. त्यांच्यामध्ये असीम तेज, प्रभाव, पराक्रम, क्षमा आणि करुणा भरलेली आहे. सृष्टी इत्यादिकांमध्ये त्यांच्या स्वतःचा काही उद्देश वा लाभ नाही. दुसऱ्यांवर परम अनुग्रह करणे हेच त्यांच्या समस्त कर्माचे फल आहे. प्रणव हा त्यांचा वाचक आहे. शिव, रुद्र आदी नामांमध्ये प्रणवालाच सर्वात उत्कृष्ट मानले गेले आहे. प्रणव वाच्य शिवजींच्या चिंतनाने आणि जपाने जी सिद्धी प्राप्त होते तीच परासिद्धी होय, यात संशय नाही. म्हणून शास्त्रांमध्ये पारंगत असलेले विद्वान वाच्य आणि वाचक यांची एकता स्वीकारून शिवजींना एकाक्षर म्हणजे प्रणवरूप म्हणतात. मांडुक्य उपनिषदामध्ये प्रणवाच्या चार मात्रा सांगण्यात आलेल्या आहेत. अकार, उकार, मकार आणि नाद. अकाराला ऋग्वेद, उकाराला यजुर्वेद, मकाराला सामवेद आणि नादाला अथर्ववेद म्हणतात. अकार महाबीज आहे, तो रजोगुण आणि सृष्टीकर्ता ब्रह्मा आहे. उकार प्रकृतिरूप योनी आहे, तो सत्वगुण व पालनकर्ता श्रीहरी आहे. मकार जीवात्मा व बीज आहे, तो तमोगुण व संहारकर्ता रुद्र आहे. नाद परमपुरुष परमेश्वर आहे, तो निर्गुण, निष्क्रिय व शिव आहे. अशा प्रकारे प्रणव आपल्या तीन मात्रांनी त्रिविध होऊन आपल्या अर्धमात्रेने म्हणजे नादाने शिवस्वरूपाचा बोध करतो. ज्यांच्यापेक्षा श्रेष्ठ, ज्यांच्यापेक्षा सूक्ष्म आणि ज्यांच्यापेक्षा महान असे कोणीही नाही, जे एखाद्या वृक्षाप्रमाणे निश्चल भावाने प्रकाशमय आकाशात स्थित आहेत, त्या पूर्ण पुरुष शिवजींनीच हे जग, सर्व जग परिपूर्ण आहे. अध्याय सहावा समाप्त.